तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
काँग्रेसचे समन्वयक प्रकाश घाळे यांचा महाराष्ट्रभर दौरा. सर्वसामान्य शेतकरी वर्गाच्या अडीअडचणी जाणून घेऊन प्रश्न सोडविणार प्रकाश घाळे. लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षा पक्षाने मोठ्या फरकाने विजय मिळवला आहे. तसेच सर्व सर्वांसामान्य शेतकरी वर्गाच्या अडीअडचणी जाणून घेऊन प्रश्न सोडविणार असून कार्यकर्त्यांचे तळागाळातील कार्यकर्त्यांची मनोबले वाढवण्यासाठी व आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोर्चेबांधणी करणार असून काँग्रेसचे प्रकाश घाळे यांचा हा दौरा मानला जातो. काँग्रेस पक्षाचे प्रकाश घाळे हे समन्वयक असून त्याचबरोबर ते महाराष्ट्र राज्याचे किसान काँग्रेसचे सुद्धा प्रभारी आहेत. लोकसभा निवडणुकीत प्रकाश घाळे यांच्यावर महाराष्ट्रातील ना नांदेड, लातूर या दोन विशेष लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी सोपवली होती. तर कर्नाटकातील कलबुर्गी आणि बिदर या दोन लोकसभा मतदारसंघात घाळे यांनी या दोन राज्यातील चार लोकसभा मतदारसंघातील उमेदवार निवडून आणण्यामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. नांदेड व लातूर मतदारसंघातील सर्व समाज घटकातील लोकांना तसेच सर्वसामान्य शेतकऱ्यांबरोबर शेतकऱ्यांना सोबत घेऊन प्रकाश घाळे यांनी उत्तमरित्या कामगिरी बजावली होती. त्याच अनुषंगाने काँग्रेस पक्षाकडून प्रकाश घाळे यांना महाराष्ट्राच्या दौऱ्यावर पाठवले आहे. यंदाची सर्वसामान्य शेतकऱ्यांनी ही निवडणूक हातात घेतली होती व सर्वसामान्य शेतकऱ्यांचा विश्वास अधिक बळकट व्हावा व त्यांना सर्व घटकातून न्याय मिळावा, आगामी काळातही शेतकऱ्यांचा हा विश्वास कायम ठेवण्यासाठी महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्याच्या दौऱ्यावर असणार असल्याची माहिती मिळत आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी प्रांताध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या पत्राद्वारे श्री प्रकाश घाळे हे दौऱ्यावर येणार असल्याचे सांगत सर्व पदाधिकाऱ्यांनी त्यांना आपल्याकडून संपूर्ण सहकार्य करावे, तसेच आपल्या तालुक्यातील सर्व ब्लॉक अध्यक्षांना सहकार्य करण्याबाबत लेखी पत्राद्वारे सूचना दिले असल्याचेही दिसत आहे.